मित्रांनो, आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. आता हे पहिलवानचं मालक आहे, ते कायम गुलाला जायती, ज्यावेळेस नवीन शर्ट घालून येते ती आणि एक गुलाबात परत गुलाबी होऊन घरी जाते ती.
होय, काय गाडी पळते लय, कारण अं, आजचं हे चौथं मैदान आहे सलग.
काय सांग चला. हा
गाडी राहिली चार मैदान सलग.
हा
हाईच गाडी फोडली नाही गाडी, कारण गाडी पळते चांगली.
हम्म हम्म आज टी व्ही एस गाडी
दोन नंबर झाला आज. टी एस गाडी मिळाली आज. <laughs>
काय सांग चला. आता ह्या गाडीचं एक वैशिष्ट्य आहे ह्या दोन्ही बैलाचं, पिस्तूलचं आणि बादलचं. ज्या ज्या वेळेस मैदानात उतरली त्या त्यावेळेस फायनलला राहिली आहे.
ते फायनल राहील राहिली राहिली गाडीच पळते, कारण कुठनं बी होती गाडीचं भ्यास काही काम नाही.
कसं काय काय
कारण आज फेर गटाला कडेनं पळालो, शिमेला पण कडेनं पळालो.
हम्म हम्म
गाडी कुठनं जरी आली तरी भ्या नाही, कारण तो बैल अं, डावीनं पळतोय, आपला बैल उजवीनं बाहेरनं पळतोय, त्यामुळे गाडी कुठं पण येऊन दे, भ्यास काही काम नाही.
पण हे नियोजन कधी झालेलं हो गाडीचं?
नियोजन आमचं झालं होतं तीन चार मैदान झाला नियोजन. गाडी पळते म्हटल्यावर फोडलीच नाही गाडी.
हम्म
गाडी गटते चांगली, त्यामुळे फोडायचं काही कामच नाही.
हम्म मग पहिल्यांदा हे कुठल्या मैदानात म्हणजे उजेडात आलेली होती? हम्म
अं, पहिल्यांदा गाडी पळाली वंडात, ओंडच्या मैदानात राहिली होती, फायनलच झालं नाही.
हम्म हम्म
ओंडच्या मैदानाला राहिली होती, तिथनं चालू झालं.
मग तिथनं सुरुवातच झाली. तिथनं कुठली कुठली मैदानं मारलेली?
परत कोळ्याला कोळ्याला बकासूरच्याच होतो, तिथं आपल्याला निकाल दिला आणि परत काय ती झाली थोडीफार वादावाद, ती निकाल कॅन्सल केला.
हा हा
तिथं पण गाडी चांगली पाहिलं, कडेनं घासली होती एवढ्या मोठ्या टॉपच्या गाडीला.
हा हम्म मग आत्ता काय वय आहे हो बादलचं?
आत्ताशी एक दात पाडलाय, आदत आहे अजून, एकच दात पाडलाय, आत्ता दात पाडलाय.
आजच आहे, आत्ता दात पडलाय का?
ते पण
हा, कसं नियोजन त्याचं घरचं करता हो? लय पळतोय तो.
काय सगळी घरची आमची माणसं असते ती, त्यामुळे काय सगळी चर्चा करूनच नियोजन असतं, कोण एकटं असं नियोजन करत नाही.
हा, काय काय हम्म
सगळी चर्चा होती, शेठची म्हणा, आमची घरातली माणसं, सगळी चर्चा होती, मगच नियोजन होतं सगळं.
हम्म आता भैया, एक तुमच्या अंबरनाथ किंवा तुमच्या दावणीचं एक वैशिष्ट्य आहे की बैल तुमच्या टॉपची घडते ती, काय असेल वैशिष्ट्य, काय सांगायचं?
होय होय, वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, माणसाचं मन चांगलं पाहिजे.
हा
मन चांगलं असल्यावर सगळं चांगलं होतं.
हा
दुसऱ्याचा पण बैल आपला म्हणलं पाहिजे, तेव्हा ते आपला बैल पोहतो.
हा
दुसऱ्याबद्दल कधी वाईट म्हणलं नाही पाहिजे.
हा
हेच बैलगाडी क्षेत्रात खरं महत्त्व आहे.
हम्म
बैलांच्यासाठी आम्ही कष्ट भरपूर करतो.
हा
बैल आज गेली की आता उद्याला आम्ही लगेच पाट्याला नाही तर नांगरीला चालू होतो.
हा
आज जर बैल पळून आला की दुसऱ्या दिवशी त्याला थोडा का होईना पण नांगरीला अवताला चालू होतो आम्ही.
हम्म
बैलासनी पण कष्ट देतो, त्यामुळं बैल पण आमचे पळते चांगले.
हम्म
आणि सगळी आमची माणसं घरची, बाहेरचं कोण नाही, सगळी घरची माणसं, सगळीच घरची माणसं आमची.
हा कोण कोण घरचे असतात?
बाहेरची तशी म्हणली तर कोण नाही, सगळी घरची माणसं, सगळी घरातली माणसं.
हा,
हो,
काय हो घरी काय त्याचा व्यायाम वगैरे काय तुम्ही कायमस्वरूपी काय घेता हो?
कायम काय अवताल चालू असते, नांगरील चालू असते, पहुणे आहे, सगळं आहे.
हा हा आम्हाला ड्रायव्हर कुठं आहेत?
ड्रायव्हर अमर ड्रायव्हर आज होते, बोला ड्रायव्हर इकडे ये की. एक आहे दादा, ये की,
आम्हाला ड्रायव्हर होते आज. आम्हाला ड्रायव्हर काय सांगचाल तुम्ही आज जवळून पाहिली?
एक पुढे.
या इकडे दादा भाऊ पण आहे ते, काय सांगचाल आज?
गाडी पळाली चांगली, त्यांनी फेर गट सेमीकडूनच काढला.
हम्म. हा.
फायनल चार नंबर तास होतं.
हम्म.
गाडी पळाली चांगली, दोन नंबर झाला गाडी.
हम्म. गाडीवर कायम तुम्हीच असता का या?
हां, दोन तीन आठ गाडी सलग पळाली.
या गाडी असतो काय.
एक एक अड्डा फक्त विशाल ड्रायव्हरने आणली येवलेवाडीच्या, ती बी आमच्या ओणच्या अड्ड्यातच, मी पळवत नाही तिथं गाडी, नाही तर मीच आणतो ती गाडी, काय नाही टेन्शन.
हम्म. हम्म. आता तुम्ही भरपूर बैल, किती वर्ष झालं या गाडी क्षेत्रात आहे?
दहा बारा वर्ष झालं.
दहा बारा वर्ष झालं.
होय,
तुम्हाला काय ह्या गाडीत वेगळ्या जोडीत वाटलं का फरक?
गाडी एक टाक पळते महत्वाचं, वासरं वासरच आहे दोन्ही पण, एक टाक गाडी पळते चांगली.
हम्म. हम्म.
महत्वाचं एक टाक पळणं नाही. आता उन्हाळी पडायला काय लई गाड्या पळून बी चालत नाही, सरळ रस्त्यानं पळणं महत्वाचं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तर स्पीडच्या बी असते पण रस्त्याने येणार सरळ, त्याचा काय उपयोग नाही ना.
हा.
ही गाडी एक टाक पळते चांगली, वासर पळते दोन्ही दोन्ही
हम्म. पण आता ही वासर एका वयाचीच आहे ती, मग कशी काय गटून एवढी पाहिजे ती?
दोन्ही दोन्ही पब्लिकचे आहेत ना, त्यामुळे अजिबात दाबा दाबी इकडे तिकडे काय होत नाही.
हा. हम्म.
आपला बादल उजवीनं बाहेरनं पळतोय, डावीनं बाहेरनं आले तरी पिस्तूल पळतोय, त्यामुळे काय टेन्शन नाही. दोन्ही वासरं म्हणजे गटूनच पळते ती, अजिबात गाडी हलत नाही काय नाही.
हम्म. हम्म.
आणि गाडी खाली कमी पळते पण पुढल्या रानात गाडी जास्त पळते, त्यामुळं चांगली जरी गाडी असली तरी काही टेन्शन नाही, गाडी काढते चांगल्या गाडीला.
हम्म. भाव काय सांग, चला आपल्या ही परंपरा कायम आहे, गुलालात कायम पहिल्यापासून.
होय, बैल चांगली पळाली दोन्ही पण.
हा. हम्म.
आपली सगळ्यात बारकी लहान बैल आहेत. आता जर हिशेब केला तर सगळ्यात लहान बैल आपले आहेत.
हा.
आपल्या एका कोणाने एकच दात लावला, त्यांचा दुसरा आहे.
हम्म.
ही वय एकाच वयाची आहे ती.
हम्म.
चांगली पळाली गाडी.
हम्म. पिस्तूलचे मालक कुठे आहेत?
बैलाचं माहिती आहे सांगायचं.
काय सांग चला, ही जोडी ज्या ज्या वेळेस आली त्यावेळेस एकत्र एक नंबर झालाय किंवा गुलालात राहिली, काय कसं नियोजन हे करता?
त्या दिवशी एकत्र गुलात राहिल्या. ही गाडी आम्ही आता पळाल्या तीन मैदानं, तीन मैदानं आम्ही काही गाडी फोडलेलीच नाही.
हा. हम्म.
हाय तशी गाडी आम्ही कंटिन्यू पळवतो.
हम्म. हम्म. पिस्तूलला आपण कुठून घेतलेला हो?
पिस्तूलला ही तात्यांच्यापासून घेतलेला, शिवा तात्या म्हणून रेटरेचे इथे गोंदीचे, त्यांच्यापासून घेतलेला.
हा. हम्म. हम्म. काय हो बघून घेतलेला? पळले भरपूर आहे त्याला.
बारकं वासरू बघून घेतलेला आपण.
हा. किती महिन्याचं होतं त्यावेळेस ते?
त्यावेळी एक आठ महिन्यात असेल तेव्हापासून आपल्याकडे आहे.
हा. मग कसं त्याचा सांभाळ कसा केला तुम्ही?
सांभाळ काय चांगल्या पद्धतीने केला.
कारण आता भरपूर कमी वेळात नावारूपाला आले वासरू.
हो, कमी वयात आले.
हम्म. काय अजून काय त्याचं वेगळं नियोजन करता का नाही?
अजून काय नाही वेगळं नियोजन, हाय रेग्युलरच.
असं रेग्युलरच व्यायाम वगैरे काय घेता त्याचा?
व्यायाम वगैरे काय नाही, चालवून आणाय झोपून हेच व्यायाम, बाकी काय व्यायाम नाही.
हा. मैदानात आपण किती दिवसात बाहेर काढतो त्याला?
मैदानात आम्ही आठ दिवसातनं काढतो.
हा.
आठ दिवसातनं बैल ब- मैदानाला असतो, आठ नऊ दिवसाच्या गॅपवर.
आठ
शक्यतो आम्ही चार दिवसावर पाच दिवसावर काढतच नाही, एक आठ दिवसाच्या पुढंच बैल काढतो.
हम्म. त्यामुळेच कदाचित एवढं स्पीड गाडीला येत असेल, कारण
हो, दोन्ही पण बैल आमच्या आठ दिवसाच्या गॅपवरच निघतात. हा ही गाडी आता आम्ही काही फोडू फोडत नाही, हाहीच गाडी आमची पळते.
हम्म. मग असाच गुलाल ही जोडी करत राहा, या शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.